Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर शहरामध्ये मनपाच्या माध्यमातून अतिक्रमण मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. या मोहिमेमध्ये भर घालत ही मोहीम आता पक्क्या अनाधिकृत अतिक्रमणधारकांकडे वळवावी व सावेडी येथील माऊली सभागृह चौकातील कळमकर बिल्डिंगवरील अनाधिकृत अतिक्रमणावर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी केली. तर चितळे रोडवरील पॅपिलॉन ज्यूस सेंटर व चितळे रोडवरील झिंजे यांची नियमबाह्य कोचिंग क्लासेस बिल्डिंग अतिक्रमणाबाबत सामाजिक कार्यकर्ते सुशांत जाधव यांनी तक्रार केली आहे. याबाबत आज शनिवारी आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेऊन प्रत्यक्षात असलेल्या अतिक्रमणाबाबतचे पुरावे सादर करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी, सुशांत जाधव, निलेश घुले, सोमनाथ जाधव, बापूसाहेब अवताडे आदी उपस्थित होते. आयुक्त साहेब, माऊली सभागृह चौकातील कळमकर बिल्डिंग, चितळे रोडवरील पॅपिलॉन ज्यूस सेंटर व अनाधिकृत कोचिंग सेंटरवरील अतिक्रमणावर कारवाई करा. शहरासह उपनगरातील पक्क्या बांधकाम अतिक्रमणाबाबत शहर राष्ट्रवादी व सामाजिक कार्यकर्ते आता आक्रमक.
आज संपूर्ण नगर शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून मान्य आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार अहिल्यानगर शहरामध्ये अतिक्रमण मोहीम अतिशय मोठ्या प्रमाणात चालू आहे. वास्तविक पाहता सावेडी येथील माऊली सभागृह चौकामध्ये असलेले कळमकर याचे बिल्डिंग ही वास्तविकता पाहता त्या बिल्डिंगच अनधिकृत आहे अशी आमची मागणी म्हणणं आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून महानगरपालिकेमध्ये या विषयामध्ये या बिल्डिंगला परमिशन मिळत मिळत नव्हती आणि ती परमिशन मिळवण्यासाठी कळमकर याने आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते संपतजी बारसकर यांच्याकडे जाऊन यांचे तळवे चाटून ती माफी मागून खरं तर त्या बिल्डिंगच्या प परमिशनसाठी त्यांनी इकडून तिकडून प्रयत्न करून मिळवली. वास्तविक पाहता या माऊली चौकातली कळमकरची जी बिल्डिंग आहे ती आपण जर पाहिली तर त्याच्या शेजारी असलेलं रुचिरा स्वीट्स असेल, ते रस्त्यापासून साईड मा साईड मार्जिन सोडून आत बांधलेलं आहे. माऊली सभागृह असेल, त्यांनी त्याची साईड मार्जिनपासून त्या साईड मार्जिन सोडून आत बांधलेलं आहे. हीच बिल्डिंग नेमकी पुढं का आली?
वास्तविक पाहता याला कुठल्याही प-, प्रकारची परमिशन मिळत नसताना ही महानगरपालिकेच्या माध्यमातून कोणत्या नियमानुसार याला परमिशन भेटलेली आहे, वास्तविक पाहता याची मंजुरी महानगरपालिकेने ही कॅन्सल करावी व त्याची मोजमाप करून हे पक्क अतिक्रमण खरं तर महानगरपालिकेने काढलं पाहिजे. कालच त्या कळमकरनी सांगितलं की महापालिकेमधून खरं तर आयुक्त साहेबांचा काम करण्यासाठी दुजाभाव चालू आहे. आमचंही म्हणणं आहे की दुजाभाव का करू राहिलेत आपण, या बिल्डिंगचे आपण चौकशी करा. या कळमकरच्या बिल्डिंगमध्ये ज्या मंजूर नकाशामध्ये ज्या ठिकाणी पार्किंग दाखवलेलं आहे तर त्या पार्किंगमध्ये त्यांनी कमर्शियल गोडाऊन चालू केलेलं आहे. ही महानगरपालिकेची खरं तर फसवणूक आहे. महानगरपालिकेचा त्याच्यामध्ये म-, महसूल त्यातून बुड-, बुडला जातो, त्यातून पट्टी भरली जात नाही. वास्तविक पाहता त्याची चौकशी होणं गरजेचं आहे, त्याच्यावर बुलडोजर चालवणं खरं तर गरजेचं आहे. यासाठी आज खरं तर आयुक्त साहेबांकडे आम्ही येऊन मागणी केलेली आहे की जे पक्के अतिक्रमण आहेत अशा लोकांची खरं तर तुम्ही चौकशी करा. आजचे यांचे अतिक्रमण खरं तर सुरुवात यांच्यापासून केलं पाहिजे. म्हणजे यांचं काय झालेलं आहे, मी नाही त्यातली न कडीला वाचली, असा प्रकार खरं तर या कळमकरचा चाललेला आहे आणि नगरकरांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे. आज नगर शहरामध्ये अतिक्रमण मोहीम चालू आहे. नगरकरांचा श्वास कुठंतरी या निमित्तानं मोकळा होतोय आणि या अशा महानगरपालिकेच्या माझ्या आयुक्तांना माझी अशी विन-, विनंती आहे की या पक्क्या अतिक्रमणांवर सुद्धा त्यांनी हातोडा घातला पाहिजे, जेणेकरून ही जी पार्किंगची जागा आहे त्या ठिकाणी त्यांनी जे कमर्शियल गोडाऊन केलेलं आहे त्यामुळं त्या बिल्डिंगला कोणत्याही पद्धतीची पार्किंग व्यवस्था नसल्यामुळं रस्त्यावर ती वाहने येत आहेत आणि त्या रस्त्यावरून त्यांना जायला लोकांना अडथळा होतो आणि तिथं त्या ॲक्सिडेंट सुद्धा होत आहेत, वाहतूक कोंडी सुद्धा होतीये. म्हणून माझी अशी विनंती आहे की या कळमकरच्या बिल्डिंगवर पहिला हातोडा घालण्याचं काम माननीय आयुक्त साहेबांनी करणं गरजेचं आहे.
आज वीस तारीख रोजी आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहे की चितळ रोडला राहणार असणारे संजय रत्नाकर झिंजे यांनी चितळ रोडला अनधिकृत क्लासेस त्यांच्या ज्या बिल्डिंगमध्ये चालतात व अनधिकृत अभ्यासिका व त्यांच्या घरावर असणारे अनधिकृत अनधिकृत टावर हे काढण्यासाठी आम्ही आयु आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहे. पण याचा त्रास गोरगरीब नागरिकांना होत असून तिथं जे अभ्यासिकावर क्लास चालतात त्यांना कुठलीही पार्किंग नसून व त्याचा त्रास हा सामान्य नागरिकांना होतो. व तसंच झिंजे परिवारचं जे पॉप्युलर ज्यूस सेंटर आहे, पावभाजी सेंटर आहे, त्याला कोणतीही पार्किंग नसून त्याला येणारा ग्राहक येतात, गाड्या लावून जातात, सगळा ह्या त्रास नागरिकांना होतो. सदर व्यक्तींनी पालिकेची फसवणूक केलेली आहे की पार्किंग नसून बी गोरगरीब जनतेला पार्किंगचा त्रास होतोय, गाड्यांचा त्रास होतोय. संजय रत्नाकर झेंजे यांनी पालिकेची फसवणूक करून जी साधी घरपट्टी ते भरतेत, पण त्याचा वापर टोटल ते कमर्शियल करतात. जिथं अभ्यासिका असो, अनधिकृत टावर असो व त्यांचे खालचं गाळाधारक असो, ही त्यांची घरपट्टी दहा पंधरा वर्षापासून ही कमर्शियल आकारण्यात यावी ही आयुक्त साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे. आणि त्यांचं जे पॉप्युलॉन ज्यूस बार आहे, जसं त्यांच्या शेजारी डी सी टेलर आहेत, त्यांची पार्किंग आहे शेजारी बेसमेंटला, तसं यांच्या ज्यूस बारला पार्किंग नाही, काही नाही आणि याचा गैरवापर ते करतात, याचा सर्व जनतेला त्रास होतोय पार्किंगचा.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.